एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त कार्यालयाकडून प्राप्त दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पत्रानुसार प्रत्येक सेविका आणि मदतनीस यांना विमा योजना लागू करण्यात आली आहे. तर याबाबत प्रत्येक सेविका आणि मदतनीस यांनी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना याचे संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिस कार्यालयात जाऊन आपले अकाउंट ओपन करावे. प्रधानमंत्री जीवन ज्योती योमा विमा योजना ही अठरा ते पन्नास वयोगटातील सेविका व मदतनीस यांना लागू राहील, तर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही अठरा ते एकोणसाठ वयोगटातील सेविका व मदतनीस यांना लागू राहील. प्रत्येक सेविका व मदतनीस यांच्या खात्याला डिसेंबर चोवीस ते मे पंचवीस या कालावधीचा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना अंतर्गत दोनशे अठ्ठावीस रुपये आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना डिसेंबर चोवीस ते मे पंचवीस या कालावधीत वीस रुपये याप्रमाणे सेविका व मदतनीस यांच्या खात्यात आयुक्त कार्यालयातून पैसे जमा करण्यात आले आहेत. तर हे पैसे तुम्ही संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिस कार्यालयात जाऊन तुमचे आधार कार्ड देऊन त्याच्याशी संलग्न असणाऱ्या बँक खात्यातून तुम्हाला ही विमा योजना चालू करून घ्यायची आहे. तर ही विमा योजना जे अकाउंट तुम्ही देणार आहात ते तुमच्या सन्मान प्रणालीला सन्मान प्रणालीला तुमच्या अकाउंटला त्याचा पॉलिसी क्रमांक अपडेट करण्याचे आहे, तरच तुम्हाला ही विमा योजना कार्यान्वित करता येणार आहे. तर दरवर्षी तुमच्या खात्याला हे पैसे जमा होतील. जे विम्याचे पैसे आहेत ते शासन देणार आहे, पण तुम्हाला पर्सनली त्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ही विमा योजना चालू करून कार्यान्वित करून घ्यावी लागणार आहे. जर तुमच्या बँक किंवा ज्या बँकेत तुमचे खाते आहे ते जर ही योजना देत नसतील तर ज्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये ही यो योजना देण्यात येत आहे अशा बँक किंवा पोस्ट ऑफिस कार्यालयात जाऊन तुम्हाला अकाउंट ओपन करावं लागेल, ते आधार कार्डला संलग्न करून घ्यावं लागेल आणि मग तिथे विमा योजना तुम्हाला कार्यान्वित करून घ्यावी लागणार आहे. तर हे लवकरात लवकर पॉलिसी नंबर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना याचे पॉलिसी क्रमांक आपापल्या सुपरवायझरला लवकरात लवकर द्यावेत.